तर हॅलो गाईस, मी तुमचा Nehal गायकवाड. स्वागत आहे आपल्या Nehal डेली ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज जलालखेडा येथील सोमेश्वर किल्ला मंदिर इथे आपण आलेलो आहे. तर हा जो आहे हा एंट्री गेट आहे, म्हणजे मेन गेट आहे. तर याच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय अवेलेबल आहे. तर आणि हे जे मंदिर आहे सोमेश्वर मंदिर किल्ला, हे वर्धा नदीच्या काठावर वसलेलं आहे. तर मित्रांनो चला बघूया. तर हे सोमेश्वर मंदिर किल्ला याच्या आतमध्ये जाण्यासाठी हा रस्ता आहे. तर बघूया. तर मित्रांनो, ह्या जो प्लेस आहे ह्या गाड्या पार्किंगसाठी ठेवलेला आहे. आणि मित्रांनो थोडा थोडा पाणी पण येऊन राहिला हलका हलका. तर बघूया इथं काय काय अवेलेबल आहे. तर चला येऊ. हे बघा, गाड्या ठेवण्यासाठी किती मोठा पार्किंग एरिया आहे. आणि इकडे काली माता मंदिर आहे. तर बघूया काली माता मंदिर. बीचमध्ये झाड, बहुत मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि मित्रांनो, हे जे सोमेश्वर किल्ला आहे हे जलालखेडा गावामध्ये आहे. याचा तालुका येतो नरखेड आणि जिल्हा येतो नागपूर. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये हे सोमेश्वर मंदिर आहे. तर कालीमाता मंदिरला आपण व्हिजिट करूया, नंतर जे काही आहे ते पण व्हिजिट करूया. चला.
तर मित्रांनो, हे मा दुर्गा आणि महाकालीचा मंदिर आहे. वाघ बघून घ्या कसा आहे शेर. तर मित्रांनो, आणखी ते काय काय बघूया. आणि मित्रांनो, ह्या सीडी पण आहे इथे, माहीत नाही कोणतं मंदिर आहे तर मला वाटते. आणि हे कमेंटमध्ये सांगा हे कशाचं, शनी
शनी मंदिर,
शनी मंदिरचं हे स्तूप आहे एक. शनी, जे शनी राहतो ना शनी, त्याचा एक छोटासा स्तूप आहे, तर इथे बनवलेला आहे. तर मित्रांनो, हे असं काही आहे, तुम्ही बघितलं असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. चला ह्या एरियामध्ये. आणि मित्रांनो, माझा आवाज अगर फाटत असेल किंवा आवाज बरोबर येत नसेल तर त्याच्यासाठी माफी चाहतो, कारण की माझ्याकडे सध्या आता टूल्स वगैरे नाही आहे, ना माईक आहे, ना स्टँड आहे, ना काही. एक बंद आहे, तो मोबाईल पकडून आहे आणि मी बोलत आहे. तर माझा आवाज अगर तुम्हाला स्पष्टपणे नाही येत असेल तर त्याच्यासाठी मला माफ करून द्या. आता बघूया दुसरं मंदिर.
आणि जलालखेड्याचे मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर माहीतच असेल, सोमेश्वर मंदिर किल्ला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा हा कुठचा व्ह्यू आहे. इकडे लोक आजूबाजूला शेती पण करून राहिले आहे. हे बघ, शेतीच आहे. किती भारी व्ह्यू आहे. एक मिनिट. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे हे वालं, मला वाटते हॉल आहे किंवा इथं काही वस्तू वगैरे ठेवण्यासाठी नाही किंवा कार्यक्रम वगैरे पाणी वगैरे आला तर इथं राहण्यासाठी चांगली उत्तम व्यवस्थापन केली आहे. हे बघा, मा गंगाचं मंदिर आहे. आणि हा बघा, हा किती मोठा प्लेस आहे. इथे अगर चाहे तो एक हॉल पण बनवू शकतो लग्नासाठी आणि इथे हॉल बुक करण्यासाठी लोक येऊ पण शकतात. आणि लग्नाचा हॉल बुक केल्यानंतर त्या मंदिराला जे देणगी येतो त्या देणगीच्या नुसार ह्या मंदिराला आपण थेच पैसे लावू शकतो आणि ह्या मंदिराचा आणखी पुनर्वसन करू शकतो. तर चला बघूया. पाणी पिण्याची उत्तम सोय केलेली आहे.
तर मित्रांनो, इथे एवढं काही अवेलेबल आहे आताच्या घडीमध्ये. आणि हे जे दिसून राहिलं तुम्हाला, हे वर्धा नदी आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे ना, हे जे खचलेला आता किल्ला आहे. इथं पहिले किल्ला होता, आता काहीही राहिलं नाही. हे जे आहे हे किल्ला होता आधी, आता हे पुरं खचून गेलं आहे, आता काही असं राहिलं नाही. तर मित्रांनो, इथे गणपती विसर्जन पण चालू आहे, तर बघूया गणपती विसर्जन. हे बघा मंदिर, शंकरजी, नागबा, नंदीबाई. तर मित्रांनो, इकडे गणपती विसर्जन झालेलं आहे, ते आपल्याला काही पाहायला भेटलं नाही आहे. तर इथे गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर लोक आंघोळ वगैरे करत आहे पाण्यामध्ये. वाहतं पाणी आहे, चांगलं स्वच्छ पाणी आहे, है ना? आणि मौज मस्ती चांगली चालू आहे. तर मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि <coughs> भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.